नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक चमचा सौंदर्याचा, एक चमचा आरोग्याचा, त्याचबरोबर एक चमचा जिभेची चव वाढवणारा बहुगुणी असा आवळ्याचा मुरंबा. दिसायला अगदी हलव्यासारखा दिसत आहे, तसाच हा मुरंबा चवीलाही एकदम उत्कृष्ट आणि बहुगुणीही बनणार आहे. तर अगदी 10 ते 12 मिनिटात बनणारा हा बहुगुणी आवळ्याचा मुरंबा कसा बनवायचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे मी अर्धा किलो आवळे स्वच्छ धुवून किसून घेतलेले आहेत. अगदी मी तुम्हाला इथे वाटीचं प्रमाण दाखवणार आहे. तर वाटीत हा किसलेला गर मी मोजून घेतलेला आहे. तर त्याच वाटीच्या साहाय्याने आपण गूळसुद्धा यामध्ये मिक्स करणार आहोत. तर दोन्ही समप्रमाणात घ्यायचे आहे. तुम्हाला आवळ्या गुळाच्या जागी साखर वापरायची असेल तरीसुद्धा चालेल किंवा खडी साखर वापरली तरीसुद्धा चालेल.
आवळ्यात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असल्यामुळे त्वचा रोगावर आवळा उत्तम औषध आहे. आवळ्याचा रस खडीसाखरेबरोबर दिला असता डोकेदुखी, पोट, छाती व गळ्यातील ग कोलेजन वाढेल. कोलेजन आपल्या त्वचेची रचना टिकवून ठेवण्यास आणि त्वचेच्या नवीन पेशी तयार करण्यास मदत करते. केसगळती कमी करते. आवळा vitamin C, antioxidants, tannin, calcium आणि अँटी बॅक्टेरियल्सने समृद्ध आहे. टाळूसाठी फायदेशीर, केस आणि त्वचा तरुण ठेवते.
तर एक चमचा आवळ्याचा मुरंबा नियमित आहारात ठेवला तर नक्कीच याचे फायदे तुम्हाला मिळतील. तर एक चमचा मी इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. तुमचा रेग्युलर मसाला वापरला तरी सुद्धा चालेल. आणि एक चमचा काळं मीठ घेतलेलं आहे. सर्व असं गॅस चालू करण्याआधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करून आपण ही कढई ठेवणार आहोत. अगदी 10 ते 12 मिनिटात आपला हा मुरंबा तयार होणार आहे. तर गूळही छान असं वितळायला लागला आहे आणि आवळ्याने सुद्धा पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे. तर इथे मी 1 चमचा जिरा पावडर, 2 वेलची आणि अर्धा इंच दालचिनी वापरली. याने आपल्या मुरंब्याला मस्त अशी सुंदर अशी चव आणि सुगंध सुद्धा येणार आहे.
तर अगदी एक 10 मिनिटात गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आवळ्याचा मुखवास सुद्धा बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ सुद्धा नक्की पहा, म्हणजे अशा पद्धतीचा मुखवास तुम्ही जरूर नित्यनियमित आहारात ठेवू शकता. त्याचबरोबर आपण सौंदर्याचा, आरोग्याचा असा एक मुखवास सुद्धा बनवलेला आहे, त्याला सुद्धा तुमच्या सर्वांचा मस्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने मुखवास बनवाल तर घरात सर्वच जण निरोगी नक्कीच राहतील याची 100% खात्री. तर ह्या दोन्ही व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ह्या मुखवासाची रेसिपी जरूर करून पहा. आणि इथे आपण 1 चमचा मगज वापरणार आहोत. तर हळूहळू आपलं गूळही आठायला लागलेलं आहे आणि आपला muramba तयार व्हायला लागलेला आहे. आता ह्या स्टेजवर थोडंसं ओलसर असतानाच आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर आपला muramba तयार झालेला आहे. एकदा रूम टेम्परेचरवर झाला की आपण हे एका हवाबंद डब्यात काढून घ्यायचं आहे. तर मंडळी, आवळ्याचा सोपा अगदी 12 ते 10 मिनिटात बनणारा मुरंबाची रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जोडून राहा. धन्यवाद.